हाय उचला मग.
माझ होत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता झोपेतून उठले, म्हणजे पहाटच उठले तसं. आता ब्लॉगला सुरुवात केली. आज आहे देवदेवाचा दिवस आणि सकाळपासून सगळ्यांची धावपळ चालू आहे, ही कर ती कर. आता सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे केलेले, तर शंभूची आंघोळ चालू आहे, ह्यांची आवरावर चालू आहे आणि ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. आता जाऊन फक्त बोकडाला घेऊन यायचं. एक बोकड राहिले आणि बाकीचे दोन बोकड कालच रात्री आणले. तर इकडे बघा, सरपण वगैरे पण घेऊन आलोय आपण. तर चला, राहिलेले एक बोकड आपण गाडीमध्ये आणायचं आहे. ॲक्च्युली गाडीवर आणायचं होतं, पण विषय असा आहे की सकाळ सकाळ थंडी खूप आहे आणि गारट्यात मग बोकाड काकडं नाही आम्ही काकडाल, त्यामुळं फोर व्हीलरच घेऊन चालू आहे आपण. मध्ये टाकायचं बोकडाला आणि घेऊन यायचं. तर माझ्याबरोबर आता आप्पा सागर येणार आहेत. ए चला. काय आणायचं सांग? आ झंड झंड हार फुलं. सकाळ सकाळ निवद बनवायचं काम चालू आहे बघा. 100 निवद नियोजन चालू आहे, नियोजन. तर चला आता मी आंघोळ करतो. आंघोळ आताच झाली आणि ही जी कपडे आहेत ना, मी तुळजापूरला गेलतो ना, तिथं असे शिक्क मारलं होतं, त्याच्यामुळे मला हीच कपडे घालायचे आहेत दिवसभर आणि संध्याकाळी पूजेला बसताना दुसरी घालायचे. तर थंडीचा दिवस आहे, तर पटकन आवरून घ्या. आणि गोंधळीला मामी गोंधळी म्हणलाय माझ्या कोणाचं मेहुणीचं कोणाचं लग्न या आणि ते लग्न करून यायचा, कधी यायचा आणि काय ते उघड टाइम. हा काय?
अहो ती 3 वाजता 4 वाजता जर निघली तर इथं कवा येतात? चार गाडी येणार आहेत मोठ्या.
हा पण ती त्यांना ते टाइम सांगा. पिकू कसं वाटतंय तुला गावाकडे? पिकू आहे पिकू, आता तुला काय फिकू. आमच्या दादांची सकाळ, दादा असं सकाळ सकाळ उठून ऊन खात्यात. कृष्ण आणि पिकूची जोड जमली गड्या.
नाही तिथं गडबड असते आई, नाही जमत तसं.
तसं ठेवा.
आता इथं निवत चालू आहे. आता आराधे लोक येणार आणि नंतर देवाला जाणार आणि तिकडं बोकडं वगैरे कापण्याचा कार्यक्रम होणार. नंतर माघारी येण्याचं, शिजवायचं, परत दिवसभर काय असतंय ती, परत गोंधळ येणार वगैरे. मला पण माहित नाही, फर्स्ट टाइम आहे ना जिंदगीतला. आज मला उपवास पकडायचा आहे आणि दिवसभर उपाशी राहायचंय. हा? मी काहीच खाल्लं नाही, चहा पाणी काहीच नाही. हा चहा दे. सगळेजण आले आता. आता देवाला जायचंय. चप्पल काढू का इथंच मग? एक काम कर, बावड्याकडे कोंबडा दे.
ह्याचा पाय बांधावं लागतं की.
बांध.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी आमच्या गावचं बघा मारुतीराय आहे, इथं महादेवाची पिंड आहे, पलीकडे पांडुरंगाचं मंदिर आहे. आता इथलं दर्शन वगैरे घेतलं, आता जायचं आपल्याला श्री वेतासाहेब महाराज यांना, तिथे एक बोकड कापायचं आहे. नंतर आहे जगदंबा आणि तिथंच ते आहे बरंच देव आहे, तिकडे सगळे आपल्याला बोकडं कापायचे होतं. तर बाकीचे आराध्य मंडळी पुढे गेल्या तर आणि आपण आता चाललोय तिकडे. धावपळ झाली, उशीर झाला, कसं आहे पहिलंच कार्य या असं झालंय की आमच्या आजोबांनी लग्न झाले पण केलं नव्हतं जागरण गोंधळ, ती आराधे लोक सांगत होते, आमच्या आप्पाने पण केलं नाही आणि आता माझ्या टायमाला करायची वेळ आली. म्हणजे ही खूप दिवसातून पहिल्यांदा कार्य करतो, त्यामुळे आपल्याला काय जास्त एक्सपिरियन्स नाही, पण सगळेजण हँडल करून घेत आहेत. तर चला सगळेजण चालत, आता आपल्याला रोड क्रॉस करून पलीकडे जायचं आहे.
आणि महत्वाची गोष्ट, कुणी चप्पल घातली नाही, पायाला लई होतंय थंडी गारठ्याचं.
विषय असा झाला की पूजेचे जे वडील आहेत ना, ते आता रिसेंटली आम्हाला दिसले, पाठीमागं आले तर, म्हणजे लक्षातच नव्हतं माझ्या तर, कारण गडबडीमुळे. पूजेच्या मम्मीला पण घेऊन यायचं या दुपारनं कोणाला तरी पाठवून घेऊन यायला सांगणार आहे मी. ते बघा पाठीमागं ते आले तर त्यांना आपण बोलू. ए पूजा, हा तुझ्या आईला आणायचंय ना दुपारनं, ती घेऊन येता काय? बरं बरं ठीक आहे, दुपारी देवानं आलो ना गाडी पाठवून येऊ द्या मग. हा? चालतंय, चला मग देवाला.
माझ्या आहार करण्यासाठी काही नाही.
बरं बरं, काही नसू द्या,
कपडे नाही काही नाही.
नसू द्या, काय अडचण नाही.
मी गरीब माणूस.
अहो, काय नसू द्या, असू द्या, सारखं गरीब गरीब बोलू नका. चला तो का ते काय म्हणतात, काय म्हणतात बघा, ते काय म्हणतात बघा की.
काय
होता तरी मी कडू त्या का ना देव देव त्यांचा ना.
दारूच पैसे पुरत नाही.
मला कशी त्यांच्या
दारूलेच पैसे पुरत नाही.
का बोला.
काय करणार, आपल्या ते काय आपल्या अपेक्षा नाही.
जास्त बरोबर का?
हा हा, नाही नाही, माहिती.
रागा चालू होतो.
नाही नाही, माहिती आहे मला दादा.
त्याला माहिती हा, राग.
हा हा हा. काय करू?
उठलं दिवा लावा म्हणा खाली बाहेर.
हे बघा.
पोरांनी
ती असं म्हटलं जातं, जोपर्यंत बोकड मान हलवत नाही तोपर्यंत कापलं जात नाही, त्यामुळे आम्ही वाट बघतोय.
दोन एक केलेलं नाही. तुम्हाला अडत आणली का?
नाही.
तुम्हाला 5 मिनिटं दम निघा गुरुजी तो. तुम्हाला किती काही आम्ही कोरडा तेव्हानी कसं दम काढला आजपर्यंत.
मग आता घ्या मानून घेतले लेकरांनी म्हणा.
पहिल्या पूर ताट आहे, पिढ्यानं पिढीचं ताट आहे. फक्त ताटाची मालकीन गेल्यावर ताट उजवलं, ते मालकीन गेलो आता उजवलं, दोन बाऱ्या ताट उजवल्या आरक्षणा झालं.
हा.
पण गाठी वाजलेलं नाही खंडवाय.
नाही नाही वाजली.
मग आजपर्यंत तुम्हाला सगळ्याला घाला याडा खांड्याचाच होता. मारला मानला तर खांडे आहे, गोपनीतला गुंडा आहे. कळलं का?
घेतले का आता म्हणावं लेकरांनी, मग केलंय आता.
समाधान आनंद आहे, तुमचा आनंद केलाय. मुलाबाळाला कुठं अडवलं का?
नाही नाही.
संसार परिसरांच्याला कुठं अडलं का?
नाही की.
तुमचा आनंद आधी केलाय, मग बाळाने म्हणावं की आनंद केलाय.
असाच आनंद होते आमचा.
आता समाधानच आहे, सगळी समाधान झाली. ही फळ तुझ्या गादीला माझी राखण आहे तुला पूजाला.
हा.
काय चल घे बाळा, ही तुझ्या देवाऱ्यावर देवावर रोज पूजा करायची, माझी राखण आहे बाळा.
दोन्ही हातात, दोन्ही हातात, दोन्ही हातात.
टंगडा जा.
आता हे दुसरं बोकड आहे. आता वाजवायचा कार्यक्रम चालू. बोकडाने कौल दिला की परत त्याला कापायचं.
हो, आतमध्ये चला.
आरती चालू आहे. सगळेजण आम्ही देवीच्या अंबाबाईची आरती करतोय.
शिकतच होता आता पण.
देव कौल द्याय ना या, म्हणजे फडफड नाही बोकड बघा. ए
पेडगाव दिले नाही.
हे गप्प आहे बाबा, मी नाही म्हणून सांगितलं. हे अरे नाही म्हणून सांग ना. ए ती बोकड कापल्या त्याचं रक्त आहे ना, असं हात लावून देवाला थाप मारायला लागते. मला ते म्हणजे कापताना नाही कशालाच बघू वाटत नाही. आणि बावड्या गेला गावात. नाही म्हणून सांग ना तू, कशाला लगेच इथंच म्हणून सांगतो रे, येड्या करतो.
चला की.
गप केला का तू? गप्प बस, आपा करतात ते.
आपण चार मारले तर पाचवी एक तुम्हाला मारायला सांगते तर.
हा, गप्प आहे तू. गप थांबे बाबा, ते इकडची बघ बघ बघ, गप्प बस.
थाप मारा येई नाही तर.
हे गप्प आहे. अरे तू गप की शंभर, तुला लय हाणीन बरं का.
का नाही ना आले.
गप तू. ए नको आहे बाबा मला ते काय, आई आई वडील आहेत ना महत्वाचे, माझं जाऊ दे, मला नाही तसं ते करू वाटत.
झालं झालं थांब.
झालंय ना ते रक्तात हात बुडवायचा आणि ते मला
कधी शिकायचा?
कधी शिकायचं मला काय हे बनायचंय, कसं आहे बनायचंय येड्या.
आलं बाबा.
आलं ना? हा, मार म्हणा थप्पा मार. आज कसं माग बसलोय मी. आता वेताळ साहेबाचं बोकड झालं, अंबाबाईचं झालं, आता खंडोबाचं कापायचंय. तर हे बघा, हे तिसरं बोकड आहे, घेऊन चाललोय.
असल्यावर असं धरल्यावर आणि निवार चाललं कुठं पळून.
इथल्या देवाने दिला लगेच गुढे, लगेच बोकडाने अंग हलवलं.
पण ते खाल्लं आता काय तिथं थांबतो.
प्रियंका मध्ये मी धरू का रागात? नको आहे बाबा तुला. आता इथं चालू आहे मटन चिराचिरीचं काम आणि इकडे चालू आहे गाणे बघा. आणि शेवटी आज बाजूलाच आहे.
पण आमच्याकडे काहीच नाही.
असू द्या असू द्या, मी काय मागितलं?
आम्ही गरीब माणसं आहे राव.
अहो मागितलं तुम्हाला काय? आंघोळ करा मस्तपैकी, कपडे घाला, घ्यायला येतो. हा सगळं जिकडं तिकडे झालं बा मित्रांनो, सगळे अर्धे लोक घरी गेले. आता इथं हा कार्यक्रम चालू आहे, मटण वगैरे चिरून वगैरे शिजायला टाका. तिकडे दोन पातेले लावले, तिथं आहे भांडे वगैरे असते. इकडे पातेले लावले वेताळ साहेबाचं इकडे टाकायचं आणि दोन बोकडांचं इकडे टाकायचं आहे जागरणाचा. आणि सगळ्यांना आता भाकरी थापण्यासाठी सगळ्यांना इथं चुली करायच्या. आता आमचा दादा आला सांगवीचा. हॅलो, सावले ते उन्हात दिसना एक तर आपला.
अरे किती ऊन आहे.
दे लवकर पीठ. सगळी कामं माझ्या मागच लागलेत. सगळ्यांना चुली करून दिल्या इकडं. हे बघा, चुली वगैरे करून दिल्या, लाकड वगैरे आणून दिली, चुली पेटवून दिल्या सगळ्यांना. आणि हाताला पोळलं माझ्या चूल करताना. तुला कुठं मांजर भेटलं बाबू? तिने मग हाक मारू म्हणते पप्पा.
ते नाही, मोठं द्या की काहीतरी ती.
मग टोटली 6 ठिकाणी भाकरी दिल्यात करायला. आता अजून एका ठिकाणी करायचं. आता 7-8 जेवढ्या ठिकाणी भाकरी करायला तेवढं कमीच आहे. मी सगळ्यांना चुली पेटवून भाकरी फिकरी पोचवतोय. आता ह्यातनं येस्तो घ्यायचा, दुसऱ्या चुलीत न्यायचा आहे. पिहू भांडे घासते का बाबू? भांडे घासते?
तिकडं तिकडं तानाजी, सगळं तिकडच.
बघ ना कसे भांडे घासते ते.
केलंय काय चालू?
बघ ना, तिने साबण लावती तर ती घासती. किती हुशार आहे पिलो. चला इकडं. आ लका जोड काय म्हणते? आ जेवायला बसलाय का? हाय, कसं वाटतंय?
त्या म्हणतात आता सारखं बाजूला राहिलेल्या भाकरी मी करून घेते.
अ साडूभाऊ या. हॅलो, how are you? कशी आहेस? बरी आहे का? आपल्या कार्यक्रमासाठी खास मोहोळकर एव्हरीबडी हॅलो. दंडवत देवाला घालायचा राम राम.
राम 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 राम.
काय ते KGF करायचं आहे का पुष्पा करायचं आहे? नक्की काय करायचं ते सांगा.
पुष्का करायचा आपल्याला.
फुसका. कार्यक्रमाला बघा साडूभाऊ आल्यात.
साड भाऊ आले तर कार्यक्रमाला.
त्यांनी मस्त KGF look केलाय. तवा हसायला लागलाय.
तेव्हा हसायला लागलाय तो, बघ कसला चमकतो या.
आयुष्यपत
साईडने बघ, हळदी कुंकू टाकलंय त्याला.
हसायला लागला म्हणजे काय होतं?
हो हो, इकडच्या साईडला हो.
हा चला, चहा संपला काय? आता इथं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता निवद दाखवण्यासाठी आम्ही आलोय. निवद दाखवला की ते काय असतं ते मुरुग वगैरे काय मळायचं, ते झालं की लोकांना जेवण वगैरे घालायचं. नंतर ते काय ते मांडायची पूजा आणि रात्रभर कार्यक्रम चालू होतो.
एक एक राहिलं, एक.
सगळी गडबड गोंधळ उडालेला आहे, कारण पहिल्यांदाच करतोय, आपल्याला काही जास्त माहीत नाही. आणि सगळेजण आराधी लोक बाहेर येऊन बसले, तर मुरळी आलेली आहे आणि वाघ्या ते गोंधळी वगैरे सगळेजण आलेले आहेत. आणि आजी पण आली, आजीला आताच बसवलंय, थोड्या वेळाने येईन बाहेर. आता निवद वगैरे दाखवायचं आहे. सगळ्यांची गडबड गोंधळ उडालेली आहे. हा हा बाबू. मित्रांनो, रात्रीच्या 11:30 वाजल्या आता आणि आता सगळ्या गोष्टी जेवण वगैरे झाल्यात. आता जेवण संपून गोंधळ चालू आहे.
घातला का नाही? हा, पहिला गोंधळ त्याच्या बापाने केला बघ.
त्याची झोपच उडाली.
अरे पहिला गोंधळ देव त्याच्या बापाने केला.
आणि दुसरा
खाऊन दचकून झोपणारा त्या बापाने.
फुकटचं खाऊन दचकून झोपणाऱ्यांच्या बापाने.
माणूस होत राव मगाशी जेवायला.
त्यांना एक चान्स द्या.
आपल्याकडे तुम्ही हा.
आई राधा उदे उदे बळवट कपाळा गया आव कवाड्याच्या माळा, आव बळवट कपाळा गया आव कवाड्याच्या माळा, रातीचा पान पडलं पडली आली हातावर, नशीब माझं उघडलं अंबिका, पडली आली हातावर, नशीब माझं उघडलं.
आईच्या गावात हाणतंय का टाळ्या वाजवतोय तीच कान.
अरे बाबा, आता कीर्तनामध्ये या ठिकाणी गवळण म्हणायची नाही. अरे ठेव नाही नाही, गवळण म्हणायची नाही. अहो बया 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 बया, काय मुरळी आणली गड्या. अरे आतापर्यंत किती जागरण झाले इथे हाती?
अरे तिला लांब लांब फिरवली.
कुठं कुठं रे?
कलकत्ता, बँगलोर.
कलकत्ता,
दाजी दाजी.
आता गवळण कशी झाली पाहिजे?
काय मुरळी न्यायची.
झाली पाहिजे.
शूट करतो की खरं नाही. गणाभाऊ. लय लय लांब पळून गेलो वाटतं. गणाभाऊ पळून गेलं काय? उचला उचला उचला. वा वा वा. आयो आयो आयो, आता बावड्याला वडावडी केली गाड्या. आता पूजाला वडल्या गाड्या. कशी नाचते. कोण झालं भाऊराया. पहाटेच्या 4 वाजत मित्रांनो आणि आंघोळ्या करायला सांगितल्यात आम्हाला. आता आंघोळ करतोय पहाटे 4 वाजता. केली बघा आंघोळ मित्रांनो. तर चला आता आरती होणार आणि मग नंगर तुटणार. आता लग्न लागणार आहे पहाटे 4 वाजता आमचं देवासंघ. असंच असतं ना मग?
माझं होतंय.
तुमचं देवासंघ होत होय, आमचं मग
तुम्ही माझे मामा मामी.
मामा मामी का? नाचणी लावून आलं कोणतरी.
देवाच्या लग्नाचा आहेर आलेला आहे. त्यांनी दिले एका हाताने खंडराय त्यांना सहस्त्र हाताने नमस्कार करू. आहेर करा की देवाच्या लग्नाचा.
सरळ घालायची.
वर
सरळ हाणायची खाली.
आदर आहे.
पलटून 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 टाक.
जरा जुन्या.
अशा पद्धतीने नंगर तुटलेला आहे आणि जागरण गोंधळ संपलेला आहे याच ठिकाणी. तर चला आरती घेऊया आणि आपण जाऊया आता बारामतीला. तर आजचा ब्लॉग इकडेच मी एंड करतो. धन्यवाद, thank you, bye bye.